नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये सेमी silk चे पॅटर्न. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. याची प्राइस रेंज आहे 3100, 3100. बघू शकता तुम्ही, हे बघा, ऑल ओव्हर अशी साडी येणार आणि याचं ड्रेपिंग पण एकदम छान बसणार, अंगाबरोबर बसणार. हे येईल ते ब्रोकेटमध्ये असं ब्लाऊज पीस येणार याचा आणि स्लीव्हजला डिझाईन येणार आणि याची प्राइस आहे 3100 रुपये. तुम्ही गिफ्टिंग कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर करू शकता. छान आहे पॅटर्न हा. आणि हा आहे तो पल्लू आहे. पल्लूला छान असे टॅझल्स आहेत आणि पल्लूवर अशी डिझाईन आहे, बघू शकता. ऑल ओव्हर सेमच साडी येणार ही आणि एकदम इझी टू कॅरी आहे. याच्यावर कॉन्ट्रास्ट बॉटल ग्रीन वगैरे ब्लाऊज घातला तर एकदम सुंदर दिसते. तर पुढचा आहे तो आहे वाईन कलर. हा आहे तो पल्लू येणार साडीचा. पल्लूला असे छान असे टॅझल्स येतील आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी येणार. आणि जे ब्लाऊज पीस येईल ते ब्रोकेटमध्ये येणार. हा बघा, स्लीव्हजला डिझाईन येणार. तर साडीची प्राइस आहे 3100 रुपये फक्त. तर पुढचा आहे तो आहे green colour, parrot green colour आहे. हा येईल तो ब्लाऊज पीस येईल, स्लीव्हजला ही डिझाईन येणार आणि ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार. तुम्ही बघू शकता बघा. आणि हा त्याचा पल्लू येणार. पल्लूला छान असे टॅझल्स येतील. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. हा बघा, साडी एकदम लाईट वेट आहे. कोणाच्या लग्नात वगैरे जायचं असेल तर इझिली तुम्ही घालू शकता, एकदम छान दिसणार आणि पूर्ण भरलेली साडी आहे. हा आहे तो ब्लू कलर आहे.
ऑल ओव्हर अशी साडी येणार. एकदम ह्याचं ड्रेपिंग पण एकदम इझिली बसणार. असं ब्लाऊज येणार ब्रोकेटमध्ये आणि याचा पल्लू येईल तो असा येणार. हा पल्लू येणार. हा पल्लू येणार. याच्यावर जास्त ज्वेलरी पण घालायची गरज नाही आहे, पूर्ण साडीच भरलेली आहे. त्यामुळे एक छोटा चोकर किंवा एक मंगळसूत्र घातलात तरी चांगलं आहे. आणि याची फक्त प्राइस आहे 3100 रुपये. तर तुम्हाला ह्यातले कोणते जर पॅटर्न आवडले असले तर तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट घेऊन फोटो सेंड करा, आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. आमचा नंबर तिथे स्क्रीनवर येईल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.